तर मित्रांनो, ही बीड शहरातली ही आहे चोर गल्ली. या गल्लीला चोर गल्ली असं म्हटलं जातं. ते का म्हटलं जातं, कशामुळं म्हटलं जातं, खरोखरच या ठिकाणी चोरांचा वावर होता का, तर याविषयी आपण अधिक जाणून घेऊयात. परंतु मी तुम्हाला सुरुवातीला हे दाखवतो. ही चोर गल्ली आहे आणि अत्यंत छोटी अशी ही बोळ आहे. खरं तर ही छोटी बोळ पुढं जाऊन बहुतेक धोंडीपुऱ्यामध्ये, हां, धोंडीपुऱ्यामध्ये टिळक रोडवर ही छोटी गल्ली तिथं त्या ठिकाणी निघते. अत्यंत अरुंद अशी म्हणजे गल्ली आहे, ही बोळ आहे. आणि कदाचित त्यावेळेस तर खूपच म्हणजे कंजेस्टेड वाटत असेल हे.
हे सगळं आहे ना, इथं उंच भिंती होते.
तर पाहूयात. तर मित्रांनो बघा, ही चोर गल्ली आहे आणि या चोर गल्लीतून आपण सरळ पुढं नंतर पुढं धोंडीपुऱ्यामध्ये, हां, टिळक रोड तो दिसतोय लांब, तो टिळक रोड धोंडीपुरा, तर या ठिकाणी निघतो. तर मित्रांनो, खास करून वैशिष्ट्यपूर्ण ही गोष्ट नाही, तुम्हाला दाखवायचं होतं मित्रांनो मला हे.
तुम्हाला
आता ही चोर गल्ली आणि यामागचा इतिहास काय आहे याबद्दल आपण थोडंसं प्राध्यापक डॉक्टर रमाकांत निर्मळ सर आहेत माझ्यासोबत, आपण त्यांची एक बाईट घेऊया याबद्दल आणि त्यानंतर त्यांच्याकडूनही याबद्दल आणखी काही सांगायचं आहे त्यांना, तर त्या ठिकाणी देखील जाऊन आपण त्या ठिकाणचं शूटिंग करून घेऊयात.